ज्यांच्या नावामध्येच हिरा आहे, हिरामन देवाजी महाले. खरं तर अशी माणसं शिक्षण क्षेत्राला फार गरजेची आहे, कारण समस्या अनेक, उत्तर एकच, ते म्हणजे महाले सर. माझी जॉईनिंग दोन हजार नऊची, जानेवारी दोन हजार नऊची. आम्ही एका शाळेमध्ये जॉईनिंग त्यांच्या शाळेमध्ये झाली. तिथपासून तर गेली पंधरा वर्ष आमचं संबंध आहे. दोन वर्षापूर्वी माझी पुण्यामध्ये बदली झाली, पण आजही ते इतके संपर्कात आहेत, कारण पहिल्या दिवसापासून मदत करणारा माणूस कोण असेल तर महाले सर आहे. अगदी जवळून पाहिलं, आम्ही जे संघटनेमध्ये थोडंफार काम करतो किंवा शिक्षण सेवा शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही थोडंफार काम करतोय, ती संपूर्ण प्रेरणा महाले सरांची. कारण ज्यांच्या शाळेमध्ये आम्ही केवळ त्यांच्याकडून संस्कार शिकलो नाही, तर शिक्षक म्हणजे काय असतो, आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि हे सगळं करून आपण काहीच नाही केलं हे सांगण्याची वृत्ती जर आपल्याला कोणी रुजवली असेल तर ती महाले सरांनी. महाले सरांचं आम्हाला जे भावलं ते म्हणजे आपण मंदाताईंनी सांगितलं की दोन अपत्य, आता इथे सांगायला काही हरकत नाही, त्यांची दोन अपत्य ही दिव्यांग होती आणि त्यांनी मानलं होतं की मला इकडे तिकडे फिरण्यात रस नाहीये, माझे देव माझ्या घरात आहे. अखंड पंचवीस पंचवीस ते तीस वर्ष त्या दोन चिमुकल्यांची सेवा सरांनी आपल्या कुटुंबासमवेत केली. हे सोपं नाहीये, मी ठामपणे सांगू शकतो हे शक्य नाही. या युगामध्ये एवढं ह्या गोष्टी करणं अशक्य आहे आणि एवढं सगळं करून हसतमुख प्रत्येक सामाजिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल, प्रत्येक ठिकाणी. आता इथे पेठचे माजी सरपंच अण्णा आहेत, त्यांना माहिती आहे. म्हणजे महाले सरांचं असं कोणतं क्षेत्र नाही जिथे महाले सरांचं नाव माहित नाही. म्हणजे मी हसत हसत बऱ्याच वेळा त्यांना म्हणतो की कीर्तनात सुद्धा तुम्ही जर पाहिलं पेठमध्ये कुठे कीर्तन असेल तर सर्वात समोर महाले सर बसलेले असायचे आणि काही मनोरंजनाचे कार्यक्रम असतील तिथे सुद्धा महाले सर असायचे. म्हणजे महाले सर कुठे नाही असं कोणतं क्षेत्र नव्हतं. आणि असं हे व्यक्तिमत्व खरं तर शिक्षण क्षेत्रामध्ये गरजेचं आहे. मी खास एक किस्सा सांगणार आहे. महाले सरांचे असे अनंत उपकार आमच्यावर आहेत. म्हणजे आमचे म्हणजे मी इथे समूह समूहवाचक शब्द वापरतो, कारण आम्ही जे जिल्ह्याबाहेरून इथे सर्व्हिस करण्यासाठी आलो दोन हजार पाच सहा दोन हजार नऊ दोन हजार दहा नंतर ज्या बॅच आले, जी मुलं आली आमच्या बरोबर, तर त्यांना इथे सुरुवातीला काही आधार नव्हता. त्यांना आधार एक नाव होतं आणि ते म्हणजे महाले सर. अगदी रूम पाण्यापासून त्यांना मेस लावण्यापर्यंत आणि सगळ्या गोष्टी, पैशाची अडचण येऊ द्या, आम्हाला सुरुवातीला तर फक्त तीन हजार रुपये पगार होता शिक्षण सेवक असताना, तिथे अगदी त्यांनी सगळ्या प्रकारची मदत केली. अगदी सांगण्यासारख्या गोष्टी नाहीयेत. किराणा भरून देण्याचं काम सुद्धा महाले सरांनी केलं आणि हे विसरू शकत नाही, हे विसरू शकत नाही. म्हणजे बोरसे सर तुम्ही इथे आलात, खरं तर हेच फार मोठं म्हणजे आम्हाला सगळ्यांना समजून जायचं की बोरसे सर इथे उपस्थित आहेत, एवढं बहुमोल वेळ घालून बहुमोल वेळ दौडत इथे उपस्थित आहेत, एवढ्या वर्षांचा सहवास, ते पेठमध्ये सर्व्हिसला नव्हते तरी ही जी कनेक्टिव्हिटी आहे ती टिकवलं, हेच महाले सरांकडून आपण शिकलं पाहिजे, हे फार महत्वाचं आहे.
ज्यावेळेस एक आमच्या सोबतच एक सहकारी होते महाडिक सर, आपल्या सर्वांना बऱ्याच जणांना माहित असेल, त्यांचा असाच एका अचानक ऍक्सिडेंट झाला आणि ऍक्सिडेंट झाल्यानंतर पेठमध्ये सिव्हिलला त्यांना आणलं, पण त्यांची अत्यंत नाजूक परिस्थिती होती, त्यांना नाशिकला हलवण्याशिवाय पर्याय नव्हता. आम्ही सगळे जमलो होतो, आमच्या काही जास्त ओळखी नव्हत्या, पण माझ्या शाळेवर म्हणून महाले सरांची ओळख होती आणि सांगळे सर असतील, शंकरे सर असतील, आम्ही सगळ्यांनी विचार केला की ह्या मुलाला आता ह्या सरांना जर आपल्याला नाशिकला हलवायचंय, आपल्याकडे तर एक रुपया नाही, सगळेच तीन हजारावाले, एकोणतीसशे तीन हजार रुपये पगारावाले, आणि मग आता काय करायचं? तर आमच्या सर्वांसमोर एक व्यक्ती आला आणि ते म्हणजे महाले सर. फोन केला सांगळे सरांनी, महाले सर असा असा आहे, ऍक्सिडेंट झालाय आणि नाशिकला हलवायचंय, आमच्याकडे एकही रुपया नाही. महाले सर म्हणले थांबा दोनच मिनिटात मी आलो, आणि महाले सर तिथं पंचवीस ते तीस हजार रुपये घेऊन आले. हे कोणी करू शकत नाही. आमची अगदी तोकडी वर्षाची सहा महिन्याची ओळख होती आणि या गोष्टीमुळं आज आम्ही महाले सरांना विसरू शकत नाही, पेठमधला कोणीच विसरू शकत नाही. कारण शिक्षण क्षेत्रामध्ये फक्त विद्यार्थी घडवणं हे महत्वाचं नाही, तर विद्यार्थ्यांना घडव शिकवणं महत्वाचं नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये संस्कार रुजवणं महत्वाचं आहे. आणि ते केवळ विद्यार्थ्यांमध्ये रुजवलं नाही सरांनी, तर शिक्षकांमध्ये सुद्धा रुजवलं की तुम्ही कशा पद्धतीने सेवा केली पाहिजे. सर तुम्ही फार भाग्यवान आहात, कारण ज्याच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला स्वतःची आई उपस्थित आहे त्याच्यासारखं भाग्य जगात कोणतं नाही. आणि दुसरं म्हणजे सर तुम्ही भाग्यवान या करताय की तुमच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमामध्ये तुमची सूनबाई इथे येऊन अगदी स्पष्ट आणि अतिशय सुंदर असं गीत गायलं आणि तुमच्याबद्दल दोन शब्द ती व्यक्त झाली. आज समाजामध्ये त्या गोष्टी राहिल्या नाहीत आणि म्हणून म्हणतो सर तुम्ही भाग्यवान आहात, कारण हे सगळं भाग्य हे सर्व कर्मसिद्धांताच्या गोष्टी आहेत. तुमच्या हातून जी सेवा झालेली आहे त्या सेवेचं हे रूप आहे. कोणतीही गोळी सरांना चालू नाही, आज रिटायरमेंट आहे त्यांची, कोणती बीपीची गोळी नाही, कोणती शुगरची गोळी नाही, हे सगळं प्रतीक सेवेच आहे. आणि ही सेवा मला वाटतं आमच्यासारख्या तरुण लोकांमध्ये ज्यावेळी रिटायर होऊ त्यावेळेस नक्कीच खिशामध्ये गोळ्या असतील आणि रिटायरमेंटच्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं बिसलऱ्या गोळ्या घेण्यासाठी वापरावं लागतील, इतकी दुरावस्था आहे. आणि या सध्याच्या परिस्थितीमध्ये महाले सर तुम्ही खरंच भाग्यवान आहात. तुम्हाला आता माझ्यासारख्या शुभेच्छा देणं म्हणजे खरं तर फार अवघड आहे, कारण माझी शहाऐंशीची जन्मतारीख आहे, शहाऐंशी जन्म जन्मवर्ष आहे आणि सरांची जॉईनिंग डेट आहे. बऱ्याच वेळा महाले सर म्हटले की तुमची जे जेवढी जेवढं वय आहे तेवढी माझी सेवा आहे, आणि आज तो दिवस आला सर तुमची सेवा खंडित होण्याचा आणि आमचं वय वाढण्याचं. तर असे हसतमुख महाले सर आणि अनंत समस्या असतानाही आपल्या तोंडावर हास्य ठेवणारे महाले सर यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आता वेळ भरपूर आहे, प्रमुख पाहुणे भरपूर आहेत, बोलणारे खूप आहेत. पुन्हा एकदा सरांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. असंच सर हसतमुख राहा, चिरतरुण राहा. पंधरा वर्षानंतरही पाहतोय तसेच आहेत महाले सर, तोच चेहरा तेच वय, अजूनही सर शंभरी गाठा आणि शंभरी गाठल्यानंतर सुद्धा आपण शंभरी सुद्धा अशाच मोठ्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरी करू. पुन्हा एकदा सरांना एकदा सेवापूर्तीच्या हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी.